नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वाडा तालुक्यातील आंबिस्ते खुर्द येथील अनुदानित असलेल्या माध्यमिक आश्रमशाळेतील नववी व दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठी घबराट तर परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना बुधवारी आठ ऑक्टोबरला रात्री साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दोन्ही विद्यार्थ्यांचे मृतदेह शाळेच्या परिसरातील एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आले आहेत. मोखाडा तालुक्यातील इयत्ता नववी शिकणारा चौदा वर्षीय मनोज सीताराम वड आणि इयत्ता दहावी शिकणारा पंधरा वर्षीय देवीदास परशुराम नावले अशी या गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्यांची नावे असून ते एकाच गावपाड्यातील रहिवासी होते. या विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचे कारण अस्पष्ट असले तरीही काही दिवसांवर आलेल्या परीक्षेचे मुलांना ताण आहे की अजून काही आत्महत्येचे कारण आहे हे निश्चित कळू शकले नाही. दरम्यान नुकताच या घटनेबाबत वाडा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांनी सुरू केला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे. वाडा तालुक्यातील आंबिस्ते खुर्द येथील अनुदानित असलेली पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय उन्नती मंडळ भिवंडी अंतर्गत आंबिस्ते माध्यमिक आश्रमशाळा व वसतिगृह आहे. या शाळेत पालघर ठाणे जिल्ह्यातील विविध दुर्गम भागातील जवळपास पाचशे वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मोखाडा तालुक्यातील हे दोन्ही आदिवासी विद्यार्थी देखील या आश्रमशाळेतच लहानपणापासून शिक्षण घेत होते. त्यांची अभ्यासात प्रगती ठीक होती अशी माहिती मुख्याध्यापक दत्तात्रय दाते यांनी दिली. बुधवारी रात्रीचे साडेसात वाजण्याचे नियमित जेवण झाल्यानंतर सर्व विद्यार्थी वसतिगृहात झोपी गेले असताना मनोज वड आणि देवीदास नावले या दोघांनीही शाळेच्या पाठीमागे व वसतिगृहाच्या समोरील असलेल्या एका झाडाला नॉयलॉनच्या दोरीने गळफास घेतलेल्या असल्याचे रात्री दीड वाजण्याच्या सुमारास उमेश पाटील व सुरक्षा रक्षकाच्या निदर्शनास आले. त्यांनी या घटनेची तत्काळ माहिती शाळेतील मुख्याध्यापक दत्तात्रय दाते व व्यवस्थापक अधीक्षक राजू सावकारे यांना दिली. त्यानुसार शाळा प्रशासनाने गावातील सरपंच आणि पोलीस पाटील तसेच वाडा पोलीस आणि मृत विद्यार्थ्यांच्या पालकांना माहिती देऊन कळवले. या दोन्ही विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या घडलेल्या घटनेमुळे या आश्रमशाळेतील विद्यार्थी सुरक्षित नसल्याचे पुन्हा एकदा दिसून आले आहे. या संस्थेच्या अनुदानित आश्रमशाळेत भोंगळ आणि अनागोंदी कारभार सुरू असून विद्यार्थ्यांकडे पुरेसे लक्ष नसल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Wada.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आंबिस्ता आश्रमशाळेमध्ये दोन मुलांनी जी आत्महत्या केली आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि याची योग्य ती दखल प्रशासनाने घेतलेली आहे. त्यांना ताबडतोब पोलिसांना पाचारण करून सर्वांसमक्ष व्हिडिओ चित्रित करून त्याच्यानंतर त्यांना ट्रीटमेंटसाठी पुढे हलवलं वाडा रुग्णालयात, परंतु दुर्दैवाने जो तोपर्यंत त्यांचा जीव गे गेलेला होता. परंतु या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. जे दोषी असतील त्यांच्यावर स्ट्रिक्टली ही कारवाई झालीच पाहिजे सुद्धा आमची मागणी आहे. आणि मला वाटतं इथे प्रोजेक्ट ऑफिसर मॅडम आहेत, त्यांनीसुद्धा या घटनेची सिरियसली दखल घेतलेली आहे आणि पोलीस त्यांना इन्फॉर्म केलेला आहे. या घटनेची ते सिरियसली चौकशी करून त्यानंतर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि ताबडतोब या घटनेचा गुन्हासुद्धा दाखल झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून कारवाई सुरू झालेली आहे. परंतु निश्चितच या अनुषंगाने विद्यार्थी, त्यांचं वसतिगृह ह्या बाबतीत एक निश्चित एक धोरण आखणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना भविष्यात होणार नाही.
शंभर टक्के माननीय खासदार साहेब हेमंत भाऊ यांनी सुद्धा सांगितलं, अत्यंत दुःखदायक अशी घटना आहे आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच ही घटना घडलेली आहे. आम्ही सुद्धा वसतिगृहामध्ये आश्रमशाळेमध्ये घडलेले विद्यार्थी आहे. मी पहिल्यांदाच या गोष्टीचा निषेध करतो आणि मी मागणीसुद्धा करतो, अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि ज्यांनी या मुलांवर प्रेशर टाकला असेल त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होणे गरजेचं आहे आणि तो गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही निश्चितपणे त्या पालकांबरोबर रस्त्यावर उतरू आणि आम्हाला विश्वास आहे माननीय प्रकल्प अधिकारी ह्या त्यांच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करतील. एक अतिशय चांगल्या तडफदार अधिकारी आहेत आणि प्रथम दर्शनीस जर पोलीस उपाधीक्षक डी वाय एस पी यांच्या निदर्शनासुद्धा काही गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यांना जर त्या गोष्टी अवलोकन असतील तर आजच्या आज गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर त्यांना माहीत असेल तर आजच्या आज गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मुलांना खरी श्रद्धांजली ती आहे. आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरकडे वाटचाल करत असताना आमची आदिवासीची आश्रमशाळेची मुलं छोट्या छोट्या गोष्टीमुळे जर आत्महत्या करत असतील तर यांचा ब्रेन वॉश होणे खूप गरजेचं आहे. मी प्रकल्प अधिकारी आणि माननीय खासदार महोदयांना सुद्धा आणि आदिवासी विकास मंत्र्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून मागणी करतो की प्रत्येक शाळेमध्ये जे जे लोकप्रतिनिधी आश्रमशाळेमधून शिकलेले आहेत, काही संघटना आहेत, अशा लोकांना बरोबर घेऊन त्यांच्या बोलीभाषेत त्यांचं ब्रेन वॉश करणे, त्यांना आत्महत्यापासून प्रवृत्त करणे, असं काहीतरी प्रशिक्षण घडलं पाहिजे, तरच या घटना कुठेतरी थांबतील. नाहीतर दिवसांदिवस या घटना वाढत चालल्या आहेत. आश्रमशाळेमध्ये आत्महत्याचं जे वाढतं प्रमाण आहे हे प्रमाण कमी होण्यासाठी त्यांचा ब्रेन वॉश होणे खूप गरजेचं आहे. मी पुनश्च एकदा जसं हेमंत भाऊंनी मागणी केली आहे की जे दोषी असतील त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर याला कुठे गालबोट लागणार नाही. कुठेही गालबोट न लागता त्यांच्यावर कारवाई होणे आणि सगळ्याच गोष्टी जर प्रशासनाला, इथले मुख्याध्यापक असतील, अधीक्षक असतील, मुलं असतील, यांच्याबरोबर थोडीशी चर्चा करून जर प्रथमदर्शनी जी काही बाब स्पष्ट होत असेल त्याच्यावर आजच गुन्हा दाखल होणे गरजेचं आहे, अशा प्रकारची मी मागणी करतो.
एकंदरीत.
अ, दुर्दैवाने काल रात्री सा- साधारण एक वाजता दोन वाजता दरम्यान अ, अनुदानित आश्रमशाळा अ, आंबिस्ते तिथे एक दहावीचा मुलगा आणि एक द नववीचा मुलगा अ, काही कारणास्तव ते सुसाईडचं सुसाईड केलेलं आहे आणि अ, पोलिसनी येऊनच्या वेळेत वेळ पोलीस येऊन पंचनामा केलेला आहे. काही अ, कारणं आम्ही शोधणार आहेत आणि त्याच्यावरती व्यवस्थित इन्क्वायरी करणार आहे आणि त्याच्यानंतर जे दोष सिद्ध होईल त्याच्यावरती योग्य निर्णय आम्ही घेणार आहोत.
सर, आम्हाला तर मा आम्हाला काही माहिती मिळाली नाही. आम्ही घरीपासून ते इथपर्यंत शाळेपर्यंत आलो, पण आम्हाला एखाद्या शिक्षकांनी फोन केलेला नाही की आम्हाला जे आमच्या गावातली बाहेर मुलं गेलेली आहेत कामाला, त्या मुलांना इथून शाळेवरती शाळेवरून फोन आला आणि त्यांनी आम्हाला गावात कळवलं का तुमची मुलं असे असे अवस्था झालेली आहे.
हां. मग तुम्हाला कोणी कळवलं? हां हां. हां. हं.
म्हणून आम्ही शाळेवर येईपर्यंत आम्हाला एकही शिक्षकांनी आत्तापर्यंत फोनही केलेला नाही किंवा त्यांचा आमचा संपर्क झालेला नाही. आणि आम्ही इथं न येताना आमच्या मुलांची बॉडी उतरवून परस्पर त्यांनी हॉस्पिटलला नेलं, ही खेदाची बाब आहे, आम्हाला संपर्कात न घेता. सर, आम्हाला एवढं वाईट वाटतं की जो कोणी, आमचं म्हणणं एवढंच आहे की जो कोणी शेजारी गुन्हेगार असेल, कोणी त्याच्या विरोधात असेल, एखादी हाणमार झाली असेल शिक्षकांकडून किंवा समोरच्या गावातून किंवा कुठून, त्याचं त्याची आम्हाला फक्त चौकशी होऊन आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढीच आमची फक्त मागणी आहे.
पण तुम्ही आता मागणी केली होती खासदार समोर की जर याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर तुम्ही
आम्ही खासदारांकडे मागणी केलेली आहे आणि प्रांत मॅडमकडे मागणी केलेली आहे, परंतु याच्यावर जर गुन्हा त्यांनी समोर दाखल केला नाही तर आम्ही याच्या पुढे पाच पाच दिवस चार दिवसानंतर आम्ही रस्त्यावर उतरू हे निश्चित आहे.
काय नाव तुमचं?
काळू गोविंद दाहवाड.
एक पालक म्हणून किंवा त्यांचे काका म्हणून तुम्हाला पोलिसांनी काय माहिती दिली?
आम्हाला अद्याप पोलिसांनी काही माहिती दिलेली नाही, काहीच प्रोसिजर आम्हाला माहिती नाही.
अहो, ते पोलीस स्टेशनला गेलेच नाही ना.
आम्हाला पो विश्वासात न घेता परस्पर आमची बॉडी उतरवून आणि त्यांनी दवाखान्यामध्ये हलवली आहे. तर आम ही खेदाची बाब आहे की पालकांना न विचारता आणि न संपर्कात घेता बॉडी उतरवणं म्हणजे अचुकीचंच आहे. आम्हाला जे आमच्या मते वाटतंय हे त्यांनी असं करायला नको होतं. ही
साधारणतः किती वाजता ही घटना घडली आणि तुम्हाला किती वाजता कळवलं गेलं?
आम्ही जेव्हा समोर शाळेवरती आलो तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की ही एक दीड वाजता घटना घडलेली आहे आणि आम्हाला आमच्या पाड्यामध्ये बिवल पाड्यामध्ये चार वाजता फोन आला, तो पण एका बाहेर गावी जे कामाला लोक गेलेले आहेत त्यांच्याकडून आम्हाला कळालं की तुमच्या शाळेवर असं असं तुमच्या मुलांचं आत्महत्येचं प्रकरण घडलेलं आहे. आम्ही इथपर्यंत आलो पण आम्हाला एकाही शिक्षकांनी किंवा कोणत्याही शाळेतील विद्यार्थ्यांनी आम्हाला कॉल केलेला नाही, आम्हाला संपर्कात घेतलेले नाही किंवा पोलिसांनी आम्हाला फोन करून सांगितलेले नाही की तुमच्या मुलांचं असं अशी आत्महत्या झालेली आहे की हे झालेलं आहे. आम्हाला न संपर्क घेता परस्पर बॉडी उतरवून आणि त्यांनी दवाखान्यात हलवले आहे. तर आम्ही आमचं मत एवढंच आहे की जे कोणी दोषी असतील, एखादा शिक्षक असेल किंवा गावातले समोरचे कोणी गाव आले असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई झाली नाही तर आम्ही चार दिवसानंतर आम्ही रस्त्यावर उतरू हे आम्हाला निश्चित आहे.
आमची अशी मागणी आहे की आमच्या मनात अशी शंका होती की आमची मुलं जी दोन वारले आमच्या एरियातले, नेमकी कोणी हाणमार केली का किंवा काही रागाने शिक्षकांनी हाणलं असेल किंवा मुलांची मारामारी झाली असेल, ते स्पष्ट करायला पाहिजेत होतं.
हं. हं. हं.
कारण ते जेव्हा लटकले वरती तर जेव्हा रात्री आम्हाला तीन वाजता फोन आला, मग त्यांनी असं असं झालं, मग आम्ही तिथून निघालो.
हं.
मग त्यांच्या वडिलांना विचारलं, तुम्हाला फोन केला का शिक्षकांनी फोन केला का, शिपायांनी फोन केला का? तर म्हणे कोणीच नाही. मुख्याध्यापकांनी फोन केला का? नाही. म्हणून फोन करायला पाहिजे, कारण ते उतरताना कोणीतरी माणूस पाहिजे ना घरचं, भाऊ असेल, बहीण असेल, नातेवाईक, तर कोणालाच फोन नाही केला.
हं.
परस्पर त्यांनी वाढायला नेलं दवाखान्यात, ते चुकीचं केलं असं आमचं म्हणणं आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.